शब्द नाही धीर, ज्याची बुद्धी नाही स्थिर, त्याचे न व्हावे दर्शन, खळा पंगती भोजन. संतांसी जो निंदी, अधम लोभासाठी वंदी, तुका म्हणे पोटी, भाव अनेक जया ओठी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज चंचल मनाच्या माणसाबद्दल अभंगात म्हणतात की ज्या व्यक्तीच्या बोलण्यात संयम नाही किंवा ज्याच्या विचारांमध्ये स्थिरता नाही अशा व्यक्तीवरती विश्वास ठेवणे शक्य नाही. अशा माणसाच्या सान्निध्यात राहणे टाळावे. तुकोबा माऊली म्हणतात, अशा लोकांचे मला दर्शनही होऊ नये आणि असल्या दुष्टांच्या पंक्तीचे भोजनही मला घडू नये. दुर्जन माणसाच्या संगतीत राहिल्यास आपल्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून त्याला टाळावे. जो माणूस लोभासाठी संतांची निंदा करतो किंवा चांगल्या लोकांना कमी लेखतो तो खरोखरच अधम आहे, खालच्या वृत्तीचा आहे. त्याच्यापासून दूर राहणे हिताचे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या अंतःकरणात वेगळा भाव आहे आणि ओठावरती वेगळे शब्द आहेत अशा व्यक्तीचे वागणे खोटे असते. अशा माणसाच्या सहवासाचा त्याग करावा. अभंगाची शिकवण. संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की ज्या लोकांमध्ये प्रामाणिकपणा नाही, ज्याचे विचार अस्थिर आहेत आणि ज्याची कृती वाणीशी विसंगत आहे अशा लोकांपासून दूर राहणेच योग्य आहे. चांगल्या लोकांच्या संगतीत राहून खरे जीवन सुधारते. रामकृष्ण हरी.